नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने लेनिन चौकातील त्यांच्या पुतळ्यास मान्यवरांनी केले पुष्पहार अर्पण. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने धुळे शहरातील लेनिन चौक येथे अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अनेक मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी प्राध्यापक बाबा हातेकर, संविधान संरक्षक समितीचे हरिश्चंद्र अण्णा लोंढे, कॉम्रेड पोपटराव चौधरी, बंडू नाना गांगुर्डे, पैलवान वाल्मिक जाधव, भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र सेठ आंपळकर, माजी नगरसेविका यमुनाबाई जाधव, पैलवान वाल्मिक जाधव, रवी सोनवणे, निलेश नेमाने, देवा कडरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रासह त्यांनी निर्माण केलेल्या समाजक्रांतीच्या साहित्यावर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करीत त्यांच्या विचारावर समाजाने लक्ष केंद्रित करून त्या दिशेने वाटचाल करण्याची गरज निर्माण झाल्याचे मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी सांगितले.
अण्णाभाऊंच्या हयातीमध्ये अण्णाभाऊचं महत्त्व त्यांच्याही समाज घटकाला कळलं नाही, पण ते गेल्यानंतर मात्र समाज घटकाने त्यांच्या आपल्या समाजाचं अण्णाभाऊला प्रतीक ठरवलेलं आहे. अण्णाभाऊ शाळेमध्ये न गेलेला अशिक्षित पण तेवढाच मोठा साहित्यिक, आपल्या साहित्यामधून त्याने सामाजिक ले लेखन करून उपेक्षित दलित समाजामध्ये एक स्वाभिमानाची ज्योत जी निर्माण केली आणि त्या माध्यमामधून कम्युनिस्ट पक्षाच्या चळवळीमध्ये ते उभे ठाकले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊचा डफ आणि शाहीर अमर शेख शाहीर यांचं गायन यामधून ती चळवळ पेटली. त्यामुळे अण्णाभाऊचं महत्त्व त्याही संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत महत्त्वाचं आहे आणि त्यांचा विस्मरण कधीही महाराष्ट्रातील जनतेला होणार नाही.